नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, घटस्थापनेच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर मी सकाळी दिल्या त्या, आता अजून डबल एकदा तुम्हाला घटस्थापनेच्या शुभेच्छा, कारण मी घटाची स्थापना करायला लागली बघा. आमच्याकडे रात्रीचा घटस्थापना करते ती. ह्यात बघा शेंगदाणा, गहू आणि मकान बाजरी आहे. हे सगळं मिक्सिंग केलेलं मी ह्यात टाकते. लय होत आहे.
तांब्यामध्ये ठेवायचा आणि तांब्याच्या कडे ते झाकण ते घालायचं
हे करडे आहे बघा, चार टाकली मी ह्या धान्य. ही करडा, करड्याचं बे इथं बघा, ही करडा टाकते.
आणि तांब्यात माळ सोडायची पानाची.
आणि ती चार झाली, पाच झाली का नाही.
खरडा
त्यात बघा ज्वारी आणि हरभरा इथं सात धान्य टाकली बघा मी.
गहू जास्त टाकते.
टाकले ते गहू, गहू पण टाकते. सगळे एकातच मिक्स घेतलं होतं मी. हे आता मिक्स करून घ्यायचं. झालंय का धान्य भरपूर? टाकू आता थोडं थोडं. ती म्हण नाही ती का घट बसवले आणि उगवलं, पेरलं का म्हणते ती घट बसवले आणि उगवलंय. ते जास्त असतं त्यामुळे घट बसवले आणि उगवतं. धान्य टाकते जरा जास्त. पहिल्यांदाच मी घटस्थापना गेल्या वर्षी तर काय करायचंच नव्हतं.
अगं उद्या माती असली तर बाटली घालून नको माती.
औ
माती लय टाकू नको.
नाही आता पर हिथं बसायची तेवढी बसवणार, बाकीची राहिलेली तुळशी टाकणार.
हा.
हा.
हाय का?
झालाय आता मस्त.
झालं. आता ही एरंडाची पानं आहे ती बघा इथं.
हम्म.
खाली लय पाणी येऊ नये म्हणून मी खाली कॅरी बॅग टाकली बघा. देव पण सगळं पानावर बसवल्यात तेव्हा ती का तर 9 दिवस देव उचलत नाही ती. देव दाखवा ती देवाऱ्यातला. हो का, ही खायच्या पानावर देव बसवल्यात आहे. आता ह्याच्यावर घट बसवती. काय देऊ? कुंकू लावू वे. धर धर. पोरं लगी काय करायला लागलं का मागते ते. आता हे बसवला घट. तर बाळ हा
काय नाही.
आता ह्याच्यावरती ही हो का हे ठेवायचा कळस. पाणी आहे ह्यात 1 रुपया टाकलाय बघा ह्या कळसात.
ह्याची खाऊच्या पानाची माळ केली का?
करायची आधी घट बसवायचा आणि पुन्हा माळ घालायची.
हा हा.
आजी मला सांगते, आता मला बी माहिती नाही. ही शेंडी आज घालायची आहे का नाही नारळाची?
हा.
खायची पानं लावते की आधी पाच त्याला.
उद्यापासून मग तरवाडाचे पानाची फुलाची.
आधी हे ठेवायचं.
तरवड तर इथं कुठे दिसतच नाही तुला.
नाही नाही, नारळाच्या खाली घालायचं ग हे पोरी.
आहे का?
होय की, पण ती घसरतय की. हे असं ठेवते की
तरवड म्हणलं इथं कुठे दिसतच नाही का
मस्त आहे ती.
फुलाला?
पाच पानं कळसाला लावायची. आणि आज खाईच्या पानाची माळ असती, उद्या तरवाडाच्या पानाची. आमच्याकडे अशी असती बघा पूजा, तुमच्याकडे कशी असती कशी नाही कमेंटमध्ये सांगा मला. झाला कळस तयार. काय झालं? तर ह्याला लावते हळदी कुंकू कळसाला. तर ह्याला माळ करते खायच्या पानाची. हे मी अशीच करते बघा, दोऱ्यानं काय जण करते ती जे त्याच्या ह्यानं इथं वर ठेवायची ह्याच्यावर. काय झालं? बाहेर जायचंय? हा यात बसलं नाही का काय?
तरवाडाच्या माळासारखं त्याच्यात देठ खाऊन करते काय?
हा जरा ही आपदा करत खायच्या पानाचं, कारण ह्याची देठ कवळी असते ती हे होते ती.
हो.
आ
अंतरेर अंतरेर करायला पाहिजे. पाच पानाची पाळ तिथं वर अडकवली तर तांब्यात बसाय पाहिजे.
काय कुठं चालली पान घेऊन?
इकडे या ना.
हा हा नकानं तेवढंच हे करावं लागतंय. किती झाली पाणी ह्याच्यात?
आणि दोऱ्यात बांधतो.
3, 6, 1, 7 झाली.
हम्म.
कसं ठेवत आहे? ह्याला शितळा घालायचा का ते आता?
हा.
पाणी दुसरं आणावं लागेल ताजं ना. हे देव पुजलेलं नको. हे दोन पानं शिल्लक राहिले, ते तुळशी टाकते. 2 मिनटं थांबा, मी पाणी घेऊन आले. झालं बघा आपलं हे. आता शितळा घातलं का संपलं काम. पाणी मारल्यावर खाली येऊन म्हणून कॅरी बॅग टाकली आहे. अजून एकदा लावून हे करते, मला पण लावते. आमच्याकडे झाली बघा घटस्थापना एकदाची. तर अशी असते आमची पूजा. तुमच्याकडे कशी असते नक्की कमेंटमध्ये सांगा मला.
ते जेवण पाण्याच्या तळा दिला.
दिला की.
ते धान टाकलेल्यावर.
होय होय.
हा मग.
दिला.
उदबत्ती लावा, पाया पडा.
उदबत्ती लावली.
आरती लावा.
आता इथं पुढं घेऊ का आरती ही?
हा.
आरती पुढं घेऊ.
आरती पुढं गटा पुढं ठेवा की देव तिथंच असतं की जवळ.
माग देवा इथं देवाच्या पुढं घट बसवला आहे.
तिथंच ठेवायचं. मागं ठेवलं तरी बी चालतंय.
उदबत्ती ही आता सगळी ते आरती बिरती केली, पुन्हा म्हणलं आधी घट बसवून घेऊया. आमच्याकडे रात्रीच घट बसवते ती बघा. तुम्ही सकाळी बसवलं का आता बसवला ती पण सांगा मला कमेंटमध्ये. आणि पोरं धडपडे ती सारखं ह्यांना लक्ष ठेवावं लागतं या. सारखं इकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ इकडं पळ. ना आपला हाय निवारा आधीच थोडासा, पलीकडचं घर तर सगळ्यांना माहितीच आहे, वलगार झालंय. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.